राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत MAHARASHTRA चे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आज शपथ घेणार. MUMBAI त आझाद मैदानावर शपथविधीसाठी तयारी पूर्ण. अदानी लाचखोरी प्रकरणी संयुक्त संसदीय समितीतर्फे चौकशी करण्याची विरोधकांची मागणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त MUMBAI महापालिकेची जय्यत तयारी. फ्रान्सच्या राष्ट्रीय संसदेत अविश्वास ठराव मंजूर झाल्यानं प्रधानमंत्री मिशेल बर्नियर यांचं सरकार अवघ्या तीन महिन्यात कोसळलं. आणि पुरुषांच्या हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेत पाकिस्तानला नमवून भारतीय संघानं पटकावलं विजेतेपद. MAHARASHTRA चे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस आज शपथ घेणार आहेत. MUMBAI त आझाद मैदानात आज संध्याकाळी साडेपाच वाजता होणाऱ्या या समारंभात राज्यपाल सी पी राधाकृष्णन फडणवीस यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह इतर केंद्रीय मंत्री आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी शासित राज्यांचे मुख्यमंत्री यावेळी उपस्थित राहणार आहेत. या शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदानावर तयारी करण्यात आली आहे. मैदान आणि सभोवतालचा परिसर सुशोभित करण्यात आला आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी देशभरातून भाजपाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज सकाळी MUMBAI त दाखल झाले आहेत. दरम्यान भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी CONGRESS या महायुतीच्या नेत्यांनी काल राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सत्ता स्थापनेचा दावा केला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी CONGRESS यांच्यासह मित्रपक्षांच्या एकूण दोनशे सदतीस आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र यावेळी सादर करण्यात आलं. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखालच्या इंडिया आघाडीच्या सरकारच्या विस्तारित मंत्रिमंडळाच्या सदस्यांचा शपथविधी आज रांची इथं होणार आहे. राज्यपाल संतोष कुमार गंगवार अकरा मंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. त्यात झारखंड मुक्ती मोर्चाचे चार, CONGRESSचे चार तर राष्ट्रीय जनता दलाच्या एका मंत्र्याचा समावेश असेल. अदानी लाचखोरी प्रकरणी आज संसदेच्या परिसरात विरोधी पक्षांनी जोरदार निदर्शनं केली. विरोधी पक्षनेता CONGRESS खासदार राहुल गांधी यांच्यासह राजद, डीएमके आदी प्रमुख विरोधी पक्षांनी ही निदर्शनं केली. या प्रकरणाची संसदेच्या संयुक्त समितीतर्फे चौकशी करण्याची मागणी यावेळी विरोधकांनी केली. राज्यसभेत आज परदेशातून देशहितावर होत असलेल्या हल्ल्यांचा मुद्दा भाजपा खासदार सुधांशू त्रिवेदी यांनी शून्य प्रहरात उपस्थित केला. त्यावर राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी हा मुद्दा गंभीर असल्याचं सांगत त्यावर अधिक वेळ चर्चा करण्याची सूचना केली. त्यावर विरोधी पक्षाच्या खासदारांनी जोरदार आक्षेप घेतला. त्यानंतर झालेल्या गोंधळात राज्यसभेचं कामकाज बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा कामकाजाला सुरुवात झाली.
दरम्यान लोकसभेत आज नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजारापू राम मोहन नायडू यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की देशात सध्या एकशे सत्तावन्न विमानतळं कार्यरत असून दोन हजार चौदामध्ये केवळ चौऱ्याहत्तर विमानतळंच कार्यरत होती. सरकार देशाच्या विमानतळाच्या जाळ्यांना महत्त्व देत असून सध्या दिवसाला पाच लाख जण देशांतर्गत प्रवास करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या वित्त धोरण समितीची बैठक काल MUMBAI त झाली. उद्या बँकेचं वित्त धोरण जाहीर होणार आहे. बँकेनं फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून रेपो दरात कोणताही बदल केलेला नसून तो सहा पूर्णांक पाच टक्क्यावर स्थिर राखला आहे. दरम्यान रिझर्व्ह बँकेनं युपीआय लाईटची मर्यादा पाचशे रुपयांवरून एक हजार रुपये केली आहे. मात्र एकंदर मर्यादा पाच हजार असल्याचं बँकेनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. या नवीन मर्यादा तात्काळ प्रभावानं लागू करण्यात आल्या आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राज्यभरातून येणाऱ्या अनुयायांना सुविधा पुरवण्यासाठी MUMBAI महापालिकेनं जय्यत तयारी केली आहे. पालिकेनं चैत्यभूमी परिसरात नियंत्रण कक्ष उभारला असून रुग्णवाहिका, आरोग्यसेवा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता, शौचालय अशा सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. चैत्यभूमी परिसरात लावलेल्या एलईडी स्क्रीनवर मुख्य कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण पाहण्याची सोय करण्यात आली आहे. चैत्यभूमीजवळच्या समुद्रात जीवरक्षक बोटी, अग्निशमन यंत्रणाही तैनात करण्यात आली आहे. यावेळी पालिकेच्या जनसंपर्क विभागानं डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनपटावर आधारित छायाचित्र प्रदर्शन आयोजित केलं आहे. प्रयागराजमध्ये पुढच्या वर्षी होत असलेल्या महाकुंभ मेळ्यासंबंधित विविध कार्यक्रमांबाबत काल प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी प्रयागराज इथल्या आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. या बैठकीत आकाशवाणीचे संचालक प्रज्ञा पालिवाल, दूरदर्शनचे महासंचालक कंचन प्रसाद, DOORDARSHAN वृत्तचे महासंचालक कंचन प्रिया कुमार उपस्थित होते. यावेळी महाकुंभाच्या जागतिक प्रसारण आणि इतर कार्यक्रमांविषयी चर्चा झाली. हे सर्व अधिकारी आज कुंभमेळा परिसराची पाहणी करणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. फ्रान्सच्या राष्ट्रीय संसदेत अविश्वास ठराव मंजूर झाल्यानं प्रधानमंत्री मिशेल बर्नियर यांचं सरकार अवघ्या तीन महिन्यात कोसळलं आहे. सत्ता स्वीकारल्यानंतर अवघ्या तीन महिन्याच्या काळातच बर्नियर यांचं सरकार कोसळलं. सोमवारी त्यांनी संसदेत मतदानाशिवाय वार्षिक अर्थसंकल्प मंजूर करून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर संसदेतल्या पाचशे सत्याहत्तरपैकी तीनशे एकतीस खासदारांनी बर्नियर सरकारच्या विरोधात मतदान केलं होतं.
बर्नियर यांनी सादर केलेला तंत्रज्ञान आधारित अर्थसंकल्प फ्रान्सची वाढती सुरक्षा आव्हानं आणि गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी असमर्थ असल्याची टीका विरोधी पक्षाचे नेते मरीन ले पेन यांनी केली. बर्नियर यांनी आता राजीनामा देणं अपेक्षित असून त्यांचं मंत्रिमंडळ काळजीवाहू सरकार म्हणून काम करेल. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रोन आज फ्रेंच संसदेला संबोधित करणार आहेत. भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक आणि महाराणी पेमा वांगचूक यांचं आज दोन दिवसाच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत आगमन झालं. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. या दौऱ्यात भूतान नरेश प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून परराष्ट्रमंत्री आणि इतर वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करणार आहेत. त्यांच्या दौऱ्यानं भारत आणि भूतान यांच्यातील मैत्रीपूर्ण संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. बांगलादेशात अल्पसंख्याक समुदायावर सुरू असलेल्या हल्ल्यांच्या विरोधात बांगलादेशच्या माजी प्रधानमंत्री शेख हसीना यांनी बांगलादेशातील अंतरिम सरकारवर टीका केली आहे. न्यूयॉर्कमधल्या एका कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीनं दिलेल्या संदेशात त्यांनी म्हटलं आहे की मोहम्मद युनिस अल्पसंख्याकांच्या आणि हिंदूंच्या हिताचं रक्षण करण्यात अपयशी ठरले आहेत. बांगलादेश सोडायला लागल्यानंतर शेख हसीना पहिल्यांदाच जाहीर कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. अमेरिकेतील सर्वात मोठी आरोग्य विमा कंपनी युनायटेड हेल्थ केअरचे मुख्य कार्यकारी अधिकारी ब्रायन थॉम्सन यांची काल न्यूयॉर्कमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. एका चेहरा झाकलेल्या व्यक्तीनं त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. ओमानमध्ये झालेल्या पुरुषांच्या हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेत भारतीय संघानं विजेतेपद पटकावलं आहे. काल झालेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारतानं पाकिस्तानचा पाच तीन असा पराभव केला. या संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहिलेल्या भारतीय संघानं सलग तिसऱ्यांदा हे विजेतेपद पटकावलं आहे. पुरुष हॉकी कनिष्ठ आशिया कप स्पर्धेत विजयी झाल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारतीय संघाचं अभिनंदन केलं. हा विजय भारतीय हॉकी संघासाठी ऐतिहासिक क्षण असल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. खेळाडूंचं अतुलनीय कौशल्य, धैर्य आणि सांघिक कामगिरीच्या जोरावर भारतानं हा विजय साकारला असं म्हणत प्रधानमंत्र्यांनी हॉकी संघाच्या भविष्याबद्दल शुभेच्छा व्यक्त केल्या. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या तीन एकदिवसीय सामन्याच्या मालिकेतला पहिला सामना ब्रिस्बेन इथं सुरू आहे. भारतीय महिला संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली, मात्र भारतीय फलंदाज फारशी चमक दाखवू शकले नाहीत. हरमनप्रीत कौर, जेमिना रॉड्रिग्स, स्मृती मंधाना फारशी चमक न दाखवता आल्यानं माघारी परतल्या. त्यामुळे भारतीय संघ चौतीस षटकात सर्वबाद शंभर धावा करू शकल्या. त्यानंतर फलंदाजीला उतरलेल्या ऑस्ट्रेलिया संघाची सलामीची फलंदाज फिबी लिचफिल्ड पस्तीस धावा काढून बाद झाली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या दहा षटकात तीन बाद त्रेपन्न धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत MAHARASHTRA चे एकतीसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आज शपथ घेणार. MUMBAI त आझाद मैदानावर शपथविधीसाठी तयारी पूर्ण. अदानी लाचखोरी प्रकरणी संयुक्त संसदीय समितीतर्फे चौकशी करण्याची विरोधकांची मागणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त MUMBAI महापालिकेची जय्यत तयारी. फ्रान्सच्या राष्ट्रीय संसदेत अविश्वास ठराव मंजूर झाल्यानं प्रधानमंत्री मिशेल बर्नियर यांचं सरकार अवघ्या तीन महिन्यात कोसळलं. आणि पुरुषांच्या हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेत पाकिस्तानला नमवून भारतीय संघानं पटकावलं विजेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
एफ एम बँडच्या एकशे एक दशांश.